उन्हाच्या तडाख्यामुळं हैराण झालेल्या नागरिकांसाठी कोल्हापुरातील रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं माफक दरामध्ये कूलर उपलब्ध करण्यात आले आहेत. आजपासून रॉनिक कूलरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू झाली असून त्यामध्ये सहा हजार चारशे रुपये किमतीचा रॉनिक कूलर पन्नास टक्के डिस्काउंटवर फक्त तीन हजार दोनशे रुपयांना मिळणार आहे. तसंच उन्हाळ्यानिमित्त कूलर खरेदीवर पंधराशे रुपयांचा डिस्काउंट देखील दिला जाणार आहे. हे प्रदर्शन सहा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे.
कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं रॉनिक वॉटर एअर कूलरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू करण्यात आली आहे. रॉनिक बीट आणि हीट ऑफर निमित्त रॉनिकचा कोणताही वॉटर कूलर खरेदी केल्यास पंधराशे रुपयांचा भरघोस डिस्काउंट मिळणार आहे. हा कूलर तीनही बाजूनं खुला आहे, त्यामुळं गरम हवा बाहेर काढली जाते आणि जास्तीत जास्त गार हवा आत घेतली जात असल्यानं कुलिंग जादा होतं. रॉनिक कूलर विविध व्हरायटीमध्ये तसंच घरगुती आणि व्यावसायिक वापरासाठी फायबर, स्टेनलेस स्टील आणि ग्लॅव्हनाइज मटेरियलमध्ये उपलब्ध आहे. स्वस्त किंमत, कमीत कमी खर्चात एसीसारखं कुलिंग, वीज बिलात बचत, शून्य मेंटेनन्स आणि एक वर्षाची वॉरंटी ही या कूलरची वैशिष्ट्ये आहेत. खास उन्हाळ्यानिमित्त दोन ते सहा एप्रिल या कालावधीत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत कूलरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू राहणार आहे. तसंच या ठिकाणी एअर कूलरच्या वापराचं मोफत प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. कूलर खरेदीसाठी बजाज फायनान्सचं अर्थसहाय्य उपलब्ध आहे. कूलरच्या शंभरहून अधिक डिझाईन्स बघण्यासाठी ग्राहकांनी मंगळवार पेठेतील शाहू बँक रोडवरील साक्षी मेडिकल समोरील शोरूममध्ये, तर इचलकरंजीतील ग्राहकांनी शिवेचा मारुती मंदिर समोरील शोरूममध्ये आणि सांगलीतील ग्राहकांनी S T stand wellness medical समोरील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर दोनच्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं करण्यात आलं आहे.